मी 65,000च खरेदी केलेली आहे. 7 महिन्याची प्रेग्नेंट म्हणून गाय घेतलेली ही.
पहिलं रुच आहे का ती?
हा पहिला रोज आहे. ही 2 दात आहे आणि ही बी 2 दात आहे. मला गाय सुरुवातीला खरेदी करताना म्हणजे घरचे असे नको म्हणायचे, पण म्हणलं आता बसण्यापेक्षा बाकीचं काम करण्यापेक्षा मग कुठं फिरण्यापेक्षा ही व्यवसाय चांगला वाटला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, गाय पालन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर गायी खरेदी करत असताना आपण कशा प्रकारची काळजी घेणं गरजेचं आहे, तर या आणि आणखीन बऱ्याचशा विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत एक युवा शेतकरी. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे पेटकर वस्ती या ठिकाणी, इंदापूर तालुका पेटकर वस्ती. तर आपण पहिल्यांदा यांची ओळख करून घेऊयात. तर नमस्कार सर.
नमस्कार,
तर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा तुमचा.
माझं नाव अशोक गोपाळ पेटकर, पेटकर वस्ती, तालुका इंदापूर.
तर मला याच्या पुढचं असं माहिती सांगा की आता तुमचं हे जे गायपालन आहे तर तुम्ही किती गायींवरती सुरुवात केली?
मी सुरुवातीला 2 गाई खरेदी केल्या, लोकलच्या मार्केटलाच खरेदी केल्या. मग ही व्यवसाय योग्य वाटतोय, ह्याच्यातून मुनाफा चांगला भेटतोय म्हणून मी अजून घ्यायच्या ठरवल्या. मग मी पंडित dairy_farm कर्नाल इथून गाई घ्यायच्या ठरवल्या. मग गाई आमचे मित्र संजय व्यवहारे ह्यांनी पहिल्या खरेदी केल्या त्या. मग त्यांच्याबरोबर आम्ही जाऊन ग्रुपमध्ये जाऊन सगळ्यांनी गाई एकदम खरेदी केल्या. ही गाई आता माझी आज सकाळी वेलेली आहे. 25 लिटर कॅपॅसिटीची गाई आहे. तुम्ही बघू शकता ऑर्डर हे बघू शकता ही जे
बर, तर मला याच्या पुढचं आणखीन सांगा की म्हणजे चांगल्या लागल्या गायी तुम्हाला, चांगल्या सेट झाल्या?
गाई एकदम चांगल्या लागल्या.
हां,
सनीबाई आणि रजतबाईने एकदम योग्य गाई योग्य किमतीत दिल्या आम्हाला.
बर
तुम्हालाही खरेदी करायची असेल तरी योग्य व्यवहार करून देणार आहेत पंडित dairy_farm.
बर. तर याच्या पुढचा असा प्रश्न आहे की आता सगळ्या एकूण किती गायी आहेत तुमच्या आता फार्ममध्ये?
आता माझ्याकडे <clears throat> 7 गाई आहेत सगळ्या. म्या 5 गाई तिथून खरेदी केलेल्या आहेत.
बर, हां,
तुम्ही बघू शकता गाई कशा आहेत काय.
बरं. आता जे दैनंदिन तुमचा जो क्रम आहे, म्हणजे सकाळ उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत, तो कसा आहे? सकाळची सुरुवात कशी होती तुमची सकाळपासून?
आम्ही सकाळी 5:30 वाजता <clears throat> उठतो. त्यानंतर गोट्या फार्ममध्ये म्हणजे गोट्या देतो ह्या. मग तिथून मोहरं आमचं चालू होतं सगळं. मग वैरण खुराकाचं चालू होतं. नंतर दारकाड वैरणमध्ये मुरघास असतो आणि आपले शेतातूनच चारा आणतो.
वैरणमध्ये काय काय टाकता?
नेपेर आहे, परत अजून ऊस आहे.
आणि आता खुराकामध्ये काय काय देताय तुम्ही?
खुराकामध्ये आम्ही आता <clears throat> ह्यांना एक वेली ना तिला आता एका टायमाला 2.5 किलो पेंड आणि त्यावर ते भुसा असं देतोय.
आता एकूण किती दूध जात आहे तुमचं आता?
आता आमचं 55-56 लिटर दूध जाते. 2 येलेले आहेत आणि एक आमची पहिली आहे ती, हां पहिली आहे ती आमची.
पहिलीच आहे तुमची. हा, तर याच्या पुढचा आणखीन तुम्हाला असा प्रश्न आहे की मग आता बघा, जर तुम्हाला जर एखाद्या नवीन शेतकऱ्यांना जर गाई जर खरेदी करायची असतील किंवा व्यवसाय जर सुरू करायचा असेल गाय पालनाचा, तर तुम्ही काय त्यांना संदेश द्याल, कसा चालू करायला पाहिजेत व्यवसाय?
ही व्यवसाय एकदम चांगला आहे आणि आपण शेतातलं काम बघत बघत हे करू शकतो. जास्त मजूर म्हणजे जास्त हे लागत नाही त्याला, आपण घरच्या घरी करू शकतो हे.
हां हां हां, बरं बरं. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की आता बघा, कुठलाही व्यवसाय जर म्हणलं तर अडचणी असतातच. मग तुम्हाला वैयक्तिक गाय पालनात काय अडचणी वाटल्या का, किंवा जर अडचणी वाटल्या असेल तर कसं तुम्ही त्याला तोंड दिलं?
मला गाय सुरुवातीला खरेदी करताना म्हणजे घरचे असे नको म्हणायचे, पण म्हणलं आता बसण्यापेक्षा बाकीचं काम करण्यापेक्षा मग कुठं फिरण्यापेक्षा ही व्यवसाय चांगला वाटला म्हणून मी नंतर खरेदी केल्या. मग मला घरच्यांनी बी साथ दिली गाई आणण्यासाठी आणि सगळ्याची साथ भेटली.
बरं, आता मला तुमच्या एक एक गायची माहिती सांगा. आता ही जी गाय आहे, आता जसं तुम्ही सांगितलं की सकाळीच वेलेली ही गाय झाली, आता नंतर दुसरी गाय कोणती आणली आणखीन तुम्ही?
ही एक गाई आहे, म्या <clears throat> आणल्यावर एक 8 दिवसांनी येलेली ही माझी गाय. ही म्या पंडित dairy_farm घेतलेली. आता ही जर 23-24 लिटर दूध आहे हिचं.
हा, आणि किती किमतीत आणली तिथून तुम्ही ती?
ही 65,000ला म्या खरेदी केलेली गाई.
बरं, हा ठीक आहे. दुसरी गाय सांगा.
ही बी म्या 65,000लाच खरेदी केलेली आहे. 7 महिन्याची प्रेग्नेंट म्हणून गाय घेतलेली ही.
पहिलं रुच आहे का ती?
हा पहिला रोज आहे. ही 2 दात आहे आणि ही बी 2 दात आहे.
बर, पुढची गाय सांगा.
ही माझी घरची गाय आहे, अगोदर घेतलेली आहे.
ठीक आहे, पुढची सांगा तिकडची.
हां, ही म्या गाई <clears throat> Pandit dairy_farm घेतलेली आहे. ही आदत आहे, आदत घेतलेलं. ही बी 65,000लाच घेतलेली, खरेदी केलेली आहे.
बरं, किती महिन्याची गाभण असताना घेतली ही
ही 7 महिन्याची गाभण असताना घेतलेली आहे.
आणि किती हजाराला बसली तुम्हाला?
ही 65,000ला बसली मला.
बरं, पुढची गाय सांगा.
हां, ही गाई आहे 75,000ला खरेदी केलेली, ही फार्मवरून खरेदी केलेली आहे.
ही का?
हां, तुम्ही बघू शकता गाई फुल ब्रीडमध्ये गाई आहे. आडर हे बघू शकता तुम्ही. ह्याची 75,000ला खरेदी केलेली आहे.
किती हजाराला खरेदी केली ही तुम्ही आणि दूध कॅपॅसिटी काय सांगितली तुम्हाला?
ही 30 प्लसची कॅपॅसिटी सांगितलेली आहे.
हां.
हां.